हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी वेडा झाला, तुमच्यासाठी वेडा झाला. गुरुदेवा उशीर बहु केला, गुरुदेवा उशीर बहु केला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला. तुमच्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, हा जीव वेडा झाला. तुमच्यासाठी सोडिले घरदार, सोडिला संसार, हा जीव वेडा झाला. चरणापाशी चरणापाशी जागा द्या हो मजला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला. तुमच्यासाठी करीन पायी वारी, जाईन गाणगापुरी, हा जीव वेडा झाला. तुमच्यासाठी करीन पायी वारी, जाईन मोराळ गावी, हा जीव वेडा झाला. गुरुकृपा गुरुकृपा ही लाभावी मजला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला. महादेव मने गुरुचरणा, मने गुरुचरणा, हा जीव वेडा झाला. महादेव मने गुरुचरणा, मने गुरुचरणा, हा जीव वेडा झाला. चरणापाशी चरणापाशी जागा द्या हो मजला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला. गुरुवर्य काका बंडू दादा हे लाभले आम्हाला, हा जीव वेडा झाला. गुरुवर्य काका बंडू दादा हे लाभले आम्हाला, हा जीव वेडा झाला. गुरुदेवा उशीर बहु केला, गुरुदेवा उशीर बहु केला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला, तुमच्यासाठी हा जीव वेडा झाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव.